नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला भेंडीचे चार वेगवेगळे प्रकार करून दाखवणार आहे. चला तर मग आजचे हे भेंडीचे चार वेगवेगळे प्रकार कोणते आहेत ते पाहूया. भेंडीचे चार वेगवेगळे प्रकार करण्यासाठी इथे मी सेलमची भेंडी घेतलेली आहे. या भेंडीला चिकटपणा आणि बुळबुळीतपणा कमी असतो, तसेच ही भेंडी इतर भेंडीपेक्षा चवीला अप्रतिम असते. भेंडीचा पहिला प्रकार करण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. भेंडीचा पुढचा आणि मागचा भाग कापून अशी गोल चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर भेंडी चांगली चरचर भाजून घेऊया. चिरताना भेंडी जर एकमेकांना चिटकली असेल तर अशी उलाटण्याच्या साहाय्याने वेगळी करायची आहे. भेंडी भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. भेंडी थंड होत आहे तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये एक वाटी बिना साईचे ताजे दही घेऊया. दह्यामध्ये थोडं पाणी घालून फेटून घेऊया. आपल्याला दही जास्त पातळ किंवा जास्त दाटही ठेवायचं नाहीये. याच्यात अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. साखर आणि मीठ मिक्स करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, ताजी कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे घालूया आणि थोडंसं परतून घेऊया. परतून झाल्यानंतर गॅस बंद करून ही फोडणी थंड करून घेऊया. भेंडी थंड झालेली आहे. भाजून घेतलेली भेंडी फेटून घेतलेल्या दह्यामध्ये घालूया आणि थंड झालेला तडका पण याच्यात घालूया. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. भेंडीची कोशिंबीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. भेंडीचा दुसरा प्रकार करण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. भेंडीचा मागचा आणि पुढचा भाग कापून अशी अर्धा इंचाचे काप करून घेतलेले आहे. तेल, तीन चमचे बेसन पीठ, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, तीन टीस्पून चाट मसाला आणि मीठ चवीनुसार. भेंडीमध्ये थोडं थोडं बेसन पीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया.
बेसन पीठ मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, दोन टीस्पून चाट मसाला घालूया. आता हे खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भेंडीला बेसन पीठ आणि मसाला व्यवस्थित लागावं म्हणून भांडं अशा पद्धतीने करूया. कढईमध्ये गॅसच्या मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये भेंडी घालूया. ही भेंडी आता मोठ्या आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तीस ते चाळीस सेकंदातच भेंड्या छान तळून झालेल्या आहेत. टिश्यू पेपरवर काढूया. याच पद्धतीने सगळ्या भेंड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. याच्यावर आता शिल्लक राहिलेला चाट मसाला भुरभुरून मिक्स करूया. ही कुरकुरीत भेंडी तुम्ही स्टार्टर्स किंवा ॲपेटायझरच्या स्वरूपात सर्व करू शकता. भेंडीचा तिसरा प्रकार करण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम कोवळी भेंडी घेतलेली आहे. भेंडीचा पुढचा आणि मागचा भाग कापून अशी मधोमध उभी चीर दिलेली आहे. शक्यतो अशी भेंडी करताना कोवळी घ्यायची आहे, मस्त लागते. एक पिकलेला टोमॅटो उभा पातळ चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. एक चमचा आले लसूण पेस्ट, अर्धा चमचा जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल, चार मोठे चमचे बेसन पीठ घेतलेले आहे. गॅसच्या मंद आचेवर हे बेसन पीठ न करपता छान करपूस वास येईपर्यंत भाजून घेतलेले आहे. थोडेसे सुके खोबरे भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे. दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, एक टेबलस्पून धने पावडर, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, पाव टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद आणि मीठ चवीनुसार. घेतलेला सगळा कोरडा मसाला एकत्र करून घेऊया. मसाल्याला थोडं मीठ लागावं म्हणून थोडंसं मीठ घालूया. मसाला एकजीव होण्यासाठी याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया आणि मिक्स करून घेऊया.
मसाला मिक्स करून झाल्यानंतर ताटाच्या एका बाजूला घेऊया. आता प्रत्येक चिरून घेतलेल्या भेंडीमध्ये मसाला असा दाबून भरूया. असंच आपण सर्व भेंडीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला सकाळची घाई गडबड असेल तर आदल्या दिवशी हा कोरडा मसाला तुम्ही तयार करून ठेवू शकता. सर्व भेंडीमध्ये मसाला भरून झालेला आहे. शिल्लक राहिलेला मसाला फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा वापरू शकता. कढईमध्ये भेंडी भाजण्याइतपत तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये भेंडी घालूया. भेंडी घातल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ घालूया. मिठामुळे भेंडीला पाणी सुटेल आणि भेंडी पटकन शिजेल. आता गॅसच्या मध्यम आचेवर ही भेंडी भाजून घेऊया. भेंडी हलवत असताना हलक्या हाताने अलटून पलटून घ्यायची आहे. एक मिनिट भेंडी तेलामध्ये परतून झाल्यानंतर गॅसची आच कमी करून भेंडी शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया, हलवून घेऊया आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया. असं आपण थोड्या थोड्या वेळाने भेंडी शिजेपर्यंत करणार आहोत. दहा ते बारा मिनिटांनंतर भेंडी शिजली आहे का नाही हे पाहण्यासाठी देठाकडचा भाग असा प्रेस करून बघायचा आहे. भेंडी आपली शिजलेली आहे, बाजूला काढूया. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर आले लसूण पेस्ट, हिरवी मिरची घालूया आणि वीस ते तीस सेकंद परतून घेऊया. आता याच्यामध्ये टोमॅटो घालूया. थोडंसं मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
दोन ते तीन मिनिटांनंतर टोमॅटो मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये शिजवून ठेवलेली भेंडी घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करूया. मसालेदार भरलेली भेंडी रोटी चपातीसोबत खाण्यासाठी तयार आहे किंवा ही मसालेदार भेंडी तुम्ही दह्याच्या रायत्यासोबत खाण्यासाठी देऊ शकता. शेवटचा चौथा प्रकार अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेला आहे. इथे मी दोनशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. भेंडीचा पुढचा आणि मागचा भाग कापून तिचे तिरके काप होतील असे चिरून घेतलेली आहे. असे तिरके काप चिरलेली भेंडीची भाजी खूप छान दिसते. भेंडी भाजण्याइतपत कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये भेंडी घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर भेंडी चांगली भाजून घेऊया. नऊ ते दहा मिनिटे झाल्यानंतर भेंडी आपली चांगली भाजून झालेली आहे, बाजूला काढूया. त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचापेक्षा कमी मोहरी, पाव चमचापेक्षा कमी जिरे, चिमूटभर हिंग, सहा ते सात ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया. तेलामध्ये लसूण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. जर तुम्हाला फोडणीमध्ये कांदा घालायचा असेल तर तुम्ही नक्की घालू शकता, पण कधी कधी गडबडीच्या वेळी अशी नुसती लसणाची फोडणी दिलेली भेंडीची भाजीसुद्धा छान लागते. लसणाच्या पाकळीला हलका सोनेरी रंग आलेला आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालूया. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर याच्याऐवजी तुम्ही लाल तिखट वापरले तरी चालेल. कांदा लसूण मसाला थोडासा परतून घेऊया. कांदा लसूण मसाला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालूया आणि मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालूया आणि तेही मिक्स करूया. तेलामध्ये भेंडी परतून झाल्यानंतर भेंडी शिजण्यासाठी याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालूया आणि मिक्स करूया. भेंडी शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया, हलवून घेऊया. डब्यासाठी अवघ्या दहा मिनिटात भेंडीची भाजी तयार झालेली आहे. यातला कोणताही भेंडीचा प्रकार तुम्हाला आवडला असेल तर तो करून बघा. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Leena's Food Marathila subscribe जरूर करा. धन्यवाद.